नवापूर नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाची तगडी फौज मैदानात. लोकनेते श्री भरत गावित यांच्या कणखर नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनी नवापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी तरुण आणि अनुभवी उमेदवारांना मैदानात उतरवून प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. वार्ड क्रमांक 10 मध्ये तरुण तडफदार उमेदवार नावेद फारुख शाह यांच्यासह अनुभवी मीनाक्षी गोरजी वळवी रिंगणात आहेत. वार्ड क्रमांक 11 मध्ये मनोहर अशोक गावित, सुरैयाबी फारुख शहा आणि सौ मनीषा पुणे हे विकासाच्या मुद्द्यांवर भर देत आहेत. हे सर्व उमेदवार सुशिक्षित असून नवापूरच्या प्रगतीसाठी कटिबद्ध आहेत. सर्वात महत्वाचे म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी श्री भरत गावित यांचे खंदे समर्थक श्री जयवंत जाधव हे थेट रिंगणात उतरले आहेत. जाधव यांच्या उमेदवारीमुळे ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची आणि उत्सुकतेची बनली आहे. या सर्व उमेदवारांच्या समावेशामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट नवापूरच्या राजकारणात सकारात्मक बदल घडविण्यासाठी सज्ज असल्याचे दिसून येते. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.